फुलातील भाग दाखवताना बऱ्याचदा विद्यार्थी या आकृत्या काढताना याच्यामध्ये थोडीशी चूक करत जातात. वनस्पती हे लैंगिक प्रजननाचं कार्यात्मक एकक आहे आणि फुलामध्ये बाहेरून आत या क्रमाने चार मंडल आपल्याला असतात. या चार मंडलाचं आपल्याला आज आकृती जी आहे ती काढून पाहायची आहे. सुरुवातीला जे आहे ते पुष्पवृंत आणि हे पुष्पवृंत आपल्याला तिथून सुरुवात करायची आहे आणि पुष्पवृंत त्यालाच लागून आपल्याला इथे एक भाग आपल्याला पाहायला मिळतो, तो आहे तो निदलपुंजाचा आहे आणि या निदलपुंजाच्याच बरोबर वर आपल्याला एक अंडाशय आपल्याला काढायचं आहे आणि या अंडाशयामध्ये ही ही बीजांड आपल्याला या पद्धतीने दाखवता येतात. त्याचबरोबर हाच भाग आपल्याला थोडासा वर वाढवत न्यायचा आहे की जिथून आपल्याला याची कुक्षी आणि कुक्षीवृंत दाखवता येतं. कुक्षी आणि कुक्षीवृंत या पद्धतीने आपल्याला दाखवून झाल्यानंतर त्यानंतर या अंडाशयालाच लागून आपल्याला अशा पद्धतीने हे जे काही परागकोश आणि वृंत हे देखील दाखवणं सहज सोपं जातं, फार अवघड नाही आहे. अशा पद्धतीने आपण हे नर घटक दाखवले की त्यानंतर आपल्याला इथे हाच भाग पाकळ्यांचा आपल्याला अशा पद्धतीने इथे दाखवता येतो. यासाठी वेगवेगळ्या आकृत्या काढण्याची आपल्याला आवश्यकता भासत नाही. बघा, याला नावं देताना सुद्धा याच्यामध्ये आपल्याला सहज पद्धतीने नावं देणं सोपं जातं. हा जो भाग आहे तो पुष्पवृंताचा आहे. त्यानंतर हा भाग जो आहे तो निदलपुंज. फूल ज्यावेळेस कळी अवस्थेमध्ये असतं त्यावेळेस आतील भागांना संरक्षण देणं, त्याचप्रमाणे प्रकाश संश्लेषणामध्ये अन्न निर्माण करणं हे देखील याचं काम आहे. त्यानंतर आपण जो भाग काढलेला आहे तो आहे जायांगचा. यामध्ये हे आपण जे पाहतोय ते अंडाशय आहे.
त्याचप्रमाणे हे कुक्षीवृंत आणि ही कुक्षी, या तिघांना एकत्रितपणे ह्या तिघांना आपण एकत्रितपणे जायांग असं म्हणतो. हे वनस्पतीतील मादी घटक आहेत. आणि या ठिकाणी असलेले हे परागकोश, यामध्ये नर घटक असतात. परागकोश आणि त्याचप्रमाणे हे वृंत, याला मिळून पुमंग, हे नर घटक. असे हे चार घटक आपण जर दाखवले तर आपली आकृती सहजपणे एक दीड मिनटामध्ये पूर्ण होते आणि परीक्षेच्या दृष्टीने देखील आपला वेळ हा महत्त्वाचा असल्याने आणि आपण एक एक गोष्ट क्रमाने मांडत असल्यामुळे आपल्याला त्यामधली सिक्वेन्स देखील लक्षात राहते.